शब्दाचा मोर भिजे श्रावणात झुरताना, येशील तू तू येशील सांगीन मी श्वासाना. शब्दाचा मोर भिजे श्रावणात झुरताना, येशील तू तू येशील सांगीन मी श्वासाना. शब्दाचा मोर भिजे. तू गच्च आभाळ, मी बकुळ फुलांची माळ. तू गच्च आभाळ, मी बकुळ फुलांची माळ. तू अवकाळी सर बरसणारी, मी सुकले तरी पुस्तकात दरवळणारी. थेंब तुझ्या मनात, थेंब माझ्या डोळ्यात. थेंब तुझ्या मनात, थेंब माझ्या डोळ्यात. बरसायचे नाही तू ठरवलेले, रडायचे नाही मी ठरवलेले. मी वाळवंट तुझ्या विचारात सरलेले. मी वाळवंट तुझ्या विचारात सरलेले. तुझे मौन ढगात विरलेले. दुःखाचे आभाळभर ढिगार, दुःखाचे आभाळभर ढिगार, सोबत टुकार भावनांचे भंगार. तुझ्या माझ्या हृदयात धगधगणारा अंगार. तुझ्या माझ्या हृदयात धगधगणारा अंगार. चल खोट्या उमाळ्यांचा करूयात धिक्कार. तुझ्या माझ्या वाटा जीर्णत्वाकडे जाणाऱ्या, तुझ्या माझ्या वाटा जीर्णत्वाकडे जाणाऱ्या, आयुष्याच्या पारंब्या जमिनीत रुजणाऱ्या. जमीन जमीन तुझ्या डोळ्यातली, एकर गुंठे किती, हातभर, अरे निदान वीतभर तरी हक्काची वडिलोपार्जित जमीन. बघ दिसतोय का कुठे अंकुर आशेचा, बघ दिसतोय का कुठे अंकुर आशेचा, संपव ना आता तो सूर निराशेचा. चल आपणच हो वडिलोपार्जित, आपणच हो वडिलोपार्जित. तुझ्या माझ्याशिवाय आहे का काही हक्काचे रे?
भिंतीसारखे भक्कम आपणच. तू मी निर्माण केलेले सारे सारे वडिलोपार्जितच. न फसवता, न लुबाडता, ओरबाडून न घेतलेली जमीन. तुझे माझे बेट, तिथेच झाली होती तुझी माझी भेट. आपले जग, आपले बेट. चल त्या बेटावर पुनश्च शोध घेऊ तुझ्यातल्या मीचा, माझ्यातल्या तूचा. तुझे माझे बेट, चल पुन्हा त्या बेटावर.